डॉ. रवींद्र ताटे मनपाच्या सेवेतून 3 महिन्यांसाठी निलंबित. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचे पालन न करता कर्तव्यात कसूरपणा केल्याने प्रभारी उद्यान अधीक्षक डॉ. रवींद्र ताटे यांना मनपाच्या सेवेतून 3 महिन्यासाठी निलंबित केले. तर अनधिकृत बांधकामे रोखण्यास हलगर्जीपणा केल्याने सहा अभियंत्यांना प्रत्येकी 2000 रुपये दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. तर मालमत्ता अधिकारी धनंजय हर्षद यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पारदर्शक व गतिमान प्रशासन होण्यासाठी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिली आहे. काहींच्या बदल्या देखील झाल्या आहेत. आता आयुक्तांनी कामचुकार व कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला आहे. घनकचरा व्यवस्थापनाबाबत डॉ. रवींद्र ताटे यांचे काम समाधानकारक नसल्याने आयुक्तांनी त्यांच्याकडून आरोग्य अधिकारी पदाचा कार्यभार काढून घेतला. त्यांच्याकडे उद्यान अधीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. उद्यान विभागाकडे देखील दैनंदिन फिरती करून कामकाजाबाबतचे फोटो ग्रुपवर शेअर करणे व झाडांचे अंतर करण्याबाबत सूचना देऊनही डॉ. तात्या यांच्याकडून याबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे रोखण्यासाठी बांधकामाची दैनंदिन पाहणी करून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करावी, असे आदेश नगररचना विभागाकडील शाखा अभियंत्यांना आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले होते. मात्र या आदेशाचे पालन न करता कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कनिष्ठ अभियंता पंकज कोरे, अण्णासाहेब मगदूम, यासीन मंगळवारी, रवींद्र भिंगारदिवे, अभिजित मोरे व शाबाज शेख यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड केला. यातील कोरे वगळता अन्य अभियंता मानधन तत्वावर पालिकेच्या सेवेत आहेत. तसेच महापालिकेचे प्रभारी मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनाही कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. मंगळवारी याबाबतचे आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले होते. या धडाकेबाज कारवाईमुळे अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.